संध्याकाळची वेळ आहे, काहीतरी चटपटीत खायचं मन करत होतं, तर मी बनवणार आहे भाकरीचे तुकडे, पण ते वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नॉर्मल आपण जे भाकरीचे तुकडे जे बारीक करून भाजून वगैरे करतो तशा पद्धतीचे नाहीत, हे जरा वेगळे आहेत. आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यामध्ये मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला रेसिपीला आपल्या सुरुवात करू. गरम करायला ठेवलेले आहे, तेल टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये थोडं, आणि हा कांदा आणि टमाटा चिरून घेतलेला आहे. भाकरीचे तुकडे असे मोठे मोठे करायचे आहेत, बारीक अजिबात नाही करायचे, असे मोठे मोठे तुकडे करायचे. आणि हे डाळे घेतलेले आहेत आणि हा मसाल्याचा डब्बा. तर याच्यामध्ये फक्त मोहरीचा तडका मारायचा आहे, जिरे अजिबात नाही टाकायचे. बघू शकता तेल किती गरम झालेलं आहे. आधी कांदा टाकूया. आणि हे शेंगदाणे थोडेसे टाकलेले, तर याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि मी धने टाकलेले आहेत आणि आता टाकायचं आहे टमाटा. ह्याला व्यवस्थित भाजायचं आहे. याच्यामध्ये मी मिरच्या पण मिक्स केलेल्या आहेत. त्याचं टाकतानाच व्हिडिओ नाही काढता आला लक्षातच नाही. त्याच्यानंतर थोडंसं उगं लाल तिखट टाकायचं, कारण आपण मिरच्या टाकलेल्या आहेत. चवीपुरतं लाल तिखट बास होतं तेवढं लाल तिखट. मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. कारण भाकऱ्या आपल्या दोनच होत्या ना, त्याच्यामुळे तर दोन भाकऱ्यांसाठी एवढा मसाला म्हणजे जास्त झाला हा खरं तर, पण मला आवडतो जास्त टमाटा कांद्याचा मसाला असलेला त्याच्यामध्ये. तर आता पाणी टाकायचं आहे, पाणी टाकते मी याच्यामध्ये. एवढं थोडंसंच टाकायचं, जास्त नाही, एवढंसंच पाणी बास झालं. म्हणजे अंदाजा टाकायचं, जास्त मोजत वगैरे नाही बसत मी कधी. आणि याच पाण्याला उकळी येऊ द्यायचं, किंवा नाही उकळी आली तरी चालतंय, डायरेक्ट हे तुकडे टाकलं तरी सुद्धा चालतंय. इन्स्टंट करायचं असेल तर माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे सध्या, कारण उशीर झालेला आहे, ऑलरेडी 8 वाजलेले आहेत. त्याच्यामुळं सगळं मिक्स करून घ्यायचं असं आणि करायचं. हे शिजून निघाल्यावर तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते कसं होते.
झाकून ठेवायचं, झालं. काही तयार होतं भाकरीचे तुकडे, खूप छान लागतात. मी याच्यामध्ये जवसाची चटणी टाकलेली आहे. ही काय जवसाची चटणी आहे, लिंबू टाकलेला आहे, डाळी शेंगदाणे, एकदम भारी लागते हे खाताना, तुम्हाला चव कळेलच नंतर. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.